तर घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर रेल्वेच्या हद्दीतील होर्डिंग्जना महापालिकेचे नियम लागू करण्याबाबत सोमवारी एक बैठक घेण्यात आली. पण या बैठकीत रेल्वे आणि महापालिका अधिकाऱ्यांमध्ये जोरदार वाद रंगला आणि हा वाद आता सर्वोच्च न्यायालयात सोडवला जाईल अशी चिन्ह आहे. कारण घाटकोपर दुर्घटनेनंतर रेल्वे हद्दीतील चाळीस बाय चाळीस फुटापेक्षा अधिक आकारांचे जाहिरात फलक हे तातडीनं हटवावे अशी नोटीस महापालिकेनं बजावली होती खरी, पण पालिकेच्या नियमांवर रेल्वेचे अधिकारी सवाल उपस्थित करतात. आता हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे पाहूया रिपोर्टमधनं.
मुंबईमधला बांद्रा परिसर आणि तिथे दिमाखात उभी असलेली ही होर्डिंग्ज. यातलं हे कोरं होर्डिंग पाहताय ना, आपल्या सरकारी यंत्रणांच्या निर्दयीपणाचा हा ठसठशीत नमुना आहे. या होर्डिंगचा आकार जरा बघा. घाटकोपरमध्ये सतरा जणांचा जीव घेणाऱ्या होर्डिंग इतक्याच आकाराचं हे होर्डिंग आहे. या होर्डिंगच्या एका बाजूला पाण्याची भली मोठी पाईपलाईन आहे, शेकडो गाड्या पार्क केलेल्या आहेत, काही झोपड्याही आहेत, तर दुसऱ्या बाजूला प्रवाशांनी गच्च भरून जाणाऱ्या मुंबईतल्या लोकल आहेत. समजा घाटकोपरच्या घटनेची पुनरावृत्ती इथे झालीच तर काय हाहाकार माजेल याची कल्पनाही भयंकर आहे. पण हे झालं तुमचं आमचं मन, ही झाली तुमची आमची बुद्धी. पण होर्डिंगच्या माध्यमातून मिळणाऱ्या पैशाची चटक लागलेल्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांना हा असला विचारही शिवत नाही आणि म्हणूनच होर्डिंग काढण्याऐवजी महानगरपालिकेच्या नियमांवर बोट ठेवण्यात रेल्वे प्रशासन मग्न आहे.
आपण चाळीस बाय चाळीसचा आकडा आलेला आहे, त्याच्या मागचं काय सायंटिफिक प्रूफ आहे ते मध्य रेल्वेनी पालिकेला किंवा ज्या बाकीच्या ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांना मागितलेलं आहे. जेव्हा त्याच्या मागचं जे सायंटिफिक रिझन असेल किंवा त्याच्या मागचं कुठलं कारण असेल, स्टडी असेल, ती मध्य रेल्वेला मिळेल. त्याच्यानंतर आपण त्या विषयावरती याच्यापेक्षा जास्त व्यवस्थितपणे बोलू शकू.
रेल्वे प्रशासन आणि महानगरपालिकेमध्ये याच होर्डिंग्जवरून सध्या रण पेटलंय. होर्डिंगच्या मुद्द्यावरून रेल्वे आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये वाद होण्याचं कारण काय तेही बघा. मुंबईतल्या रेल्वे लाईन्स, रेल्वे स्टेशन्स यांच्यासह रेल्वेच्या मालकीचे बरेच मोठे भूखंड आहेत. यातील बहुतांश भूखंड हे प्रवासी मार्गात असल्यामुळे इथे होर्डिंग उभं करायला प्रचंड मागणी आहे. रेल्वेच्या मालकीच्या जागेवर होर्डिंग उभारण्याची परवानगी आतापर्यंत रेल्वे प्रशासनच द्यायचं. मुंबई महानगरपालिकेचे होर्डिंग संदर्भातले नियम आपल्याला लागू होत नाहीत असं रेल्वे प्रशासनाचं म्हणणं होतं. मुंबई महानगरपालिकेच्या नियमांनुसार होर्डिंगचा कमाल आकार हा चाळीस बाय चाळीस इतकाच असावा, पण रेल्वेच्या अखत्यारीतील अनेक होर्डिंग्ज ही या आकारापेक्षा मोठी आहेत. घाटकोपरला कोसळलेल्या होर्डिंगचा आकार हा कमाल आकाराच्या तिप्पट म्हणजे एकशे वीस बाय एकशे वीस इतका होता. या होर्डिंगला परवानगी दिली होती तत्कालीन रेल्वे आयुक्त कैसर खालिद यांनी. घाटकोपरच्या दुर्घटनेनंतर सुप्रीम कोर्टानं महानगरपालिकेचे नियम पाळणं रेल्वेसाठी बंधनकारक केलं.
सुप्रीम कोर्टानं महानगरपालिका आणि रेल्वेला याच विषयावर एक संयुक्त बैठक घ्यायला सांगितली. या बैठकीमध्ये रेल्वेच्या जागेत होर्डिंग उभं करण्यासाठी महापालिकेची परवानगी घेणं बंधनकारक असल्याचं सांगण्यात आलं आणि त्यानंतर रेल्वेचे अधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांच्यात खडाजंगी झाल्याची माहिती आहे.
ज्याच्यामध्ये होर्डिंगची साईज चाळीस मीटर बाय चाळीस मीटरपेक्षा कमी असताना देखील ते होर्डिंग पडलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, आपलं जे खार रोडचं जे होर्डिंग होतं ते होर्डिंग चाळीस बाय चाळीस साईजपेक्षा लहान साईजचं होतं, जे देखील दोन हजार एकवीसमध्ये, मला जितकं आठवतं आहे त्या हिशोबाने दोन हजार एकवीसमध्ये ते पडलं होतं. तर याच्यामुळे मध्य रेल्वेला किंवा असं वाटतं की कुठल्याही होर्डिंगची जी क्रायटेरिया असला पाहिजे किंवा जी नियमावली असली पाहिजे ती त्या होर्डिंगच्या स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीला अनुसरून असली पाहिजे.
सोमवारच्या बैठकीमध्ये कोणताही तोडगा न निघाल्यानं हे प्रकरण पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात पोहोचणार आहे. सरकारी जागेवर होर्डिंग उभं करून त्यातून सरकारला पैसे मिळवून देणं हे ना रेल्वेचं काम आहे आणि ना महापालिकेचं. नागरिकांचं सुरक्षित आयुष्य हे रेल्वे आणि महापालिकेची पहिली जबाबदारी आहे. सरकारची तिजोरी भरण्याच्या नादात जर लोकांचे जीव जाणार असतील तर रेल्वे आणि पालिका या दोघांनीही होर्डिंगच्या विरोधातच भूमिका घ्यायला हवी. पण अधिकारी उलटच वागतायत. माझी जागा, माझं होर्डिंग असं म्हणताना माझी जबाबदारी असं एकही अधिकारी म्हणत नाहीये. आणि बांद्र्यातल्या या होर्डिंगसारखे मृत्यूचे सापळे मुंबईकरांच्या जीवाशी खेळत राहत आहेत. आता अधिकाऱ्यांचे हे असले अट्टहास कशासाठी हे आम्ही सांगायची गरज आहे का? Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.